मंगल पार्क ते पाटील आली दरम्यान केलेल्या काँक्रिटीकरण रस्त्यावर पडलेल्या मातीच्या ढिगाऱ्यामुळे अभिषेक ढाकरे, वय 19, या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार अभिषेकने अपघाताच्या केवळ 2 तास आधीच नवी दुचाकी घेतली होती. घरात तोंड गोड करण्यासाठी पेढे आणण्यासाठी तो शहरात निघाला असताना ही दुर्घटना घडली. रस्त्याच्या कडेला पडलेल्या मातीच्या मोठ्या ढिगाऱ्यावर त्याची दुचाकी चढली आणि त्याचा वाहनावरील तोल सुटला. अचानक वाहनावरील नियंत्रण सुटल्याने दुचाकी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबावर जाऊन आदळली. धडकेत त्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित कंत्राटदार तसेच काम पाहणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे.
अपघातात मृत्यू झाला. आता ह्या मृत्यूला जबाबदार, कारण का रस्त्याला अनेक ठिकाणी ढीग पडलेले, ढीग आत गेले 6 महिन्यापासून आहेत आणि तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही या ठिकाणी आता आहेत, काय सांगाल या संदर्भात?
आजची घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. एक निरपराध मुलाचा येथे बळी गेलेला आहे. त्याला जबाबदार पूर्णपणे सिटी इंजिनियर घनवट, भूषण घनवट हे आहेत. या रस्त्याच्या काठाला जे ढीग टाकलेले आहेत मातीचे, त्या ढिगावरती गाडी उडून आज हा अपघात गेला. आज हे 8-8, 10-10 महिने झाले काम पूर्ण होऊन मातीचे ढीग टाकून त्यांना तेवढे पसरवून घेता आले नाही. रस्त्याला कुठल्याही प्रकारची साईड पट्टी नाही आहे आणि कॉन्क्रीट असल्यामुळे काठ एकदम धारदार असल्याकारणाने बरेच अपघात इथे घडले. पण आज पहिला अपघात हा मोठा घडून मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. शासनाकडे माझी मागणी असेल की या अभियंत्याला तात्काळ निलंबित करून याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
ते कादिवली रस्त्यावर अपघात होऊन एका तरुणाचा बळी गेला आहे. खरं तर हा बळी इथल्या निष्क्रिय ठेकेदार आणि इंजिनियरमुळे गेलेला आहे. कारण या रस्त्यावर बघितलं आपण बघू शकतो, मागील 6 ते 8 महिन्यापासून हा रस्ता पूर्ण झाला असून या रस्त्यावर मातीचे ढीग तसे तसे आहेत, इथल्या कडा भरलेल्या नाहीत. या अपूर्ण कामामुळे असे अनेक अपघात या रस्त्यावर घडलेले आहेत. मात्र आज एका तरुणाचा बळी गेलेला आहे. खरं तर याच्यामुळे या ठेकेदारावर आणि वाडा नगरपंचायतच्या इंजिनियरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि करावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
Subscribe for more content.